राणा अंभोरे यांच्या जन्मदिनी बहुजन नेत्यांचा सत्कार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचे पश्चात आंबेडकरी आंदोलन चालविणाऱ्या आणि समाजाची सामाजिक आणि धार्मिक चळवळ गतिमान करणाऱ्या राज्यातील कार्यकर्ते आणि नेत्याचा सन्मान सोहळा 4 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजता स्थळ शेतकरी भवन, कारंजा लाड येथे आयोजित केले असून या सन्मान सोहळ्याला कमलताई गवई आमदार, प्राध्यापक जोगेंद्र कथोडे सर खासदार तथा केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले याची तसेच खासदार संजय देशमुख, खासदार बळवंत वानखडे, राजेंद्र गवई, जयदीप कथोडे उपस्थिती राहणार आहे. बाबासाहेब याचे निर्वाणानंतर पश्चिम विदर्भात आंबेडकरी आंदोलन, मग ते रिपाई, भारिप बहुजन पक्ष, पुरथर शैक्षणिक अशा विविध आघाड्यांवर कार्य करून सामायिक दायित्व निभवणारे आंबेडकरी नेते राणा अंभोरे यांचे 75व्या जन्मदिवसाचे निमित्ताने भव्य सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सन्मान सोहळ्यात ज्या समाजसेवकांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर याचे निर्वाण नंतरच्या काळात संघर्ष करीत समाजाला न्याय मिळून समाजाची आर्थिक आणि शैक्षणिक देण्यासाठी सामाजिक प्रगतीसाठी कार्य केले, अशा सामाजिक कार्यकर्त्यांना सन्मान सोहळा कारंजा येथील शेतकरी सभागृहात आयोजित केला आहे. सदर सन्मान सोहळ्यास जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सागर अंभोरे यांनी केले आहे. Karanja Asmita News करिता मयुरी गुप्ता सह महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.